हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या यूट्यूब मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर सकाळचे 5:45 वाजलेले आहेत आणि 5:45 वाजताचं आमच्या घरासमोरचं वातावरण. तर इकडे मी शेगडीवर दूध तापवायला ठेवलं आहे. तर मी 2 दिवस मी इथे नागली भिजत घातली होती आणि आज काढून ती एक दिवस, पूर्ण एक दिवस एका फडक्यात बांधून सुती फडक्यामध्ये आज ती मी इथे वाळत टाकली. बघू शकता किती छान प्रकारे तिला मोड आलेले आहे. आता ती एक 2-3 तास मी परत वाळवणार. त्याच्यामध्ये थोडेसे गहू पण घातले आणि मी परत गिरणीतून ती दळून आणणार. तर आज मी काय शेतामध्ये घास वगैरे कापायला गेले नाही, कारण की मी आज गेलते बाजारला आज भाजी आणायला. तर इथे मी आता गिरणीमधून ती नागली दळून घेते. तर इकडे आज घास कापायला माझी ड्युटी नव्हती, तर मग आमची दीदी आज घास कापण्याची जबाबदारी तिने घेतली. तर ही आमची दीदी म्हणजे माझी पुतणी, ही इंजिनिअरिंग कॉलेजला असते. बघू शकता, मुली अभ्यास करतात तरी पण मुली या फारच पुढं असतात. तर घास कापतात, शेती काम करतात, घरातला स्वयंपाक वगैरे आणि जबाबदारीने नोकरीसुद्धा करतात. अशा असतात मुली. खरंच मुली जन्माला येणे ही सुद्धा खूप नशिबाची गोष्ट आहे. तर अशा प्रकारे सगळं शेण पाणी गायांचं सगळं आवरलं आणि आज तर मी काही शेतात गेलीच नाही. तर आज संध्याकाळी 6-6:30 वाजता आमच्या भैयाचा बड्डे आहे. तर बड्डे सेलिब्रेशनसाठी काय करणार आहे, चला तर बघू. तर इकडे आम्ही बनवतोय डाळबट्टी. त्यासाठी मी डाळ सगळं तयारी करून मी आता डाळबट्टी तळण्यासाठी ठेवलेली आहे. आणि गावातून काही फरसाण वगैरे आणलेलं आहे. तर अशा प्रकारे भैयाचा वाढदिवस सेलिब्रेट साजरा करतोय. तर अगदी साध्या पद्धतीने भैयाचा बर्थडे साजरा करायचा आहे. कारणही त्याला तसंच आहे, कारण आमच्या शेजारी एक दुःखद घटना घडली आणि आमच्या असे खेडेगावात नको वाटतं की कुणाच्या शेजारी दुःखद घटना घडली आणि आपला कार्यक्रम मोठा करायचा. त्यामुळे अगदी त्याचं सगळ्या घरांनी औक्षण केलं आणि मग नंतर केक कापला आणि मग जेवण केलं. इतकंच त्याचा वाढदिवस साजरा केला. तर मागच्या वर्षी त्याचा खूप मोठा वाढदिवस केला होता, पण ह्या वेळेस नाही करता आला. तर बघू शकता, त्याची मम्मी आणि ही आमच्या सासूबाई म्हणजे त्याची आजी त्याला औक्षण करताय.
आणि अगदी घरगुती पद्धतीने आज बड्डे सेलिब्रेट केला आहे. सगळ्या त्याच्या बहिणी, आमच्या माझ्या पुतण्या, माझी मुलगी, मुलगा सगळ्यांनी त्याला ओवाळलं आणि छोटं छोटं असं गिफ्ट दिलं आणि अशा प्रकारे त्याचा बड्डे सेलिब्रेट केला आणि शेवटी केक कापला. तर बघू शकता सगळी आमची फॅमिली. तरी पण फॅमिली असली म्हणजे घरामध्ये एक असं नवचैतन्य येतं, बघू शकता. तर कसा वाटला तुम्हाला भैयाचा बड्डे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.